ऑगस्ट महिन्यामध्ये आणि आता सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी साधारणतः आपल्या 29 जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्याच्यामुळं साधारणतः प्राथमिक अंदाजानुसार आणि काल पण मला वाटतं सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा इतर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस हा झालेला आहे. कालच्या आकडेवारीनुसार साधारणतः 38,87,000 जवळजवळ 39 लाख एकर क्षेत्रावर शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये झालेलं आहे. आणि शेवटी हे निसर्गाचं संकट आहे, त्यामुळे संकटाला तर सगळ्याला आपल्या शेतकऱ्यांना सामोरं गेलंच पाहिजे. अनेक शेतकऱ्यांना जे नुकसान झालेलं आहे ह्या अतिवृष्टीमुळं त्या सर्व शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे हे करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री आणि आम्ही सर्वांनी निश्चित प्रकारे दिलेले आहेत. त्यामुळं पंचनाम्याचं काम हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये महसूल आणि कृषी विभागाच्या माध्यमातून सुरू आहे आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान झाले त्या सर्वांना, त्या शेतकऱ्यांना ती नुकसान भरपाई मिळण्यासाठी शासन कटिबद्ध आहे.